नमस्कार बालमित्र हो, आज आपण अक्रोड या फळाची माहिती पाहणार आहोत. अक्रोड हे ड्रायफ्रूट आणि गुणांनी संपन्न आहे. मेंदूसाठी हे सुपर फूड मानले जाते. हा ड्रायफ्रूटचा आकार देखील मेंदूसारखा असतो, त्यामुळे त्याचे अनेक आरोग्य फायदे देखील आहेत. अक्रोडामध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात, जे मेंदूलाही तीक्ष्ण बनवतात. यात अनेक प्रकारचे जीवनसत्वे आढळतात. यामध्ये असलेले व्हिटॅमिन बी बारा हे मेंदूसाठी आवश्यक आहे. यामध्ये इतर घटक जसे की मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस आणि तांबे. अक्रोड दररोज खाणे तुमच्या मेंदू आणि आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आरोग्यासाठी फायद्याचे असले तरी त्याचे सेवन मर्यादित प्रमाणात केले पाहिजे. अक्रोड मानसिक आरोग्याच्या समस्यांवर औषधासारखे काम करते. अक्रोडामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, जे मेंदूसाठी खूप फायदेशीर मानले जाते. याचे आरोग्यासाठी इतरही अनेक फायदे आहेत. अक्रोडामध्ये प्रथिने, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक असतात, जे आरोग्यासाठी आवश्यक असतात. अक्रोडामध्ये उच्च अँटीऑक्सिडंट असतात. याशिवाय चांगले फॅट्स असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी देखील चांगले मानले जातात. अक्रोडाच्या नियमित सेवनाने हृदयाशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो. मेंदूसारखा दिसणारा अक्रोड मेंदूसाठी सुपरफूड आहे. यामध्ये असलेले ओमेगा थ्री फॅटी ॲसिड मेंदूसाठी फायदेशीर मानले जाते. अक्रोडाचे सेवन केल्याने वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. याच्या सेवनाने भूक नियंत्रित राहते. यामुळे चयापचय वाढू शकते, ज्यामुळे कॅलरी जलद बर्न होतात. अक्रोडाचे सेवन हे हाडे मजबूत करण्यासाठी देखील खूप फायदेशीर मानले जाते. अक्रोडामध्ये असलेले अल्फा लिनोलेनिक ॲसिड हाडे मजबूत करण्यासाठी उपयुक्त आहे. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.